नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे या नवीन वर्षातील कामदा एकादशी. तर असं म्हणतात की कामदा एकादशीचं व्रत करणाऱ्याला एकाच व्रताने कितीतरी जास्त पटीने पुण्य मिळतं. तर खूप प्रभावी हे व्रत आहे. तर हिंदू धर्मामध्ये एकादशीचं खूप महत्त्व आहे. तर एकादशीची मुख्य देवता म्हणजेच विष्णू, कृष्ण आणि त्यांचे अवतार, तर यांची या दिवशी पूजा केली जाते. तर चैत्र महिन्यातील एकादशी व्रताचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मन व शरीर दोन्ही संतुलित राहतात. तर यापैकी एक म्हणजे कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने आपले दुःख कमी होतात. तसेच कामदा ekadshi vrat पूजा केल्याने आपल्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होतात आणि त्यामुळेच या एकादशीचे एक नाव फलदा एकादशी आहे. आणि त्यामुळेच आईने मुलांसाठी त्यांच्या इच्छापूर्तीसाठी या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर यामुळे मुलांची अभ्यासात प्रगती होईल, त्यांच्या मार्गात कोणत्याही येणाऱ्या अडचणी व काही दोष असतील तर ते दूर होतील व त्यांची सर्व इच्छा पूर्ण होतील. तर कोणती वस्तू आपल्याला आज तुळशीला अर्पण करायची आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपल्या मुलांची प्रगती व्हावी, त्यांना त्यांच्या कार्यामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी ते कष्टही घेत असतात, मेहनतही घेत असतात. तरीही बऱ्याचदा त्यांच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि पाहिजे तशी त्यांची प्रगती होत नाही. मुलं स्पर्धेसाठी तयारी करत असतील, स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करत असतील, त्यामध्ये त्यांना खूप प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, म्हणावी तशी नोकरी त्यांना मिळत नसेल, प्रमोशन मिळत नसेल, खूप कष्ट करूनही किंवा मेहनत करूनही यासोबतच त्यांच्या व्यवसायासंबंधी काही समस्या असतील, त्यांची प्रगती होत नसेल, आर्थिक भरभराट नसेल, मुलं व्यसनाधीन आहे, अभ्यासामध्ये खूप हुशार आहे पण काही कारणाने अचानक ते अभ्यास करणं बंद करतात, त्यामुळे ते मागे पडायला लागतात, त्यांची प्रगती होत नाही. तर बघा, त्यांना जेही काही दोष असतील त्यामुळे ते मागे पडायला लागतात. तर हे सर्व दोष आहेत. तर त्यासाठी आज आलेल्या कामदा एकादशीला मुलांसाठी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर भगवान विष्णू किंवा बालकृष्णाच्या मूर्तीला आज अभिषेकही करायचा आहे, पिवळे फुलं अर्पण करायचे आहे, पिवळी मिठाईही अर्पण करायची आहे. तर भगवान विष्णूंचा एखादा मंत्रही जप करायचा आहे. तर ज्यांनी हे व्रत केले नाही तर त्यांनी नामस्मरण करावे. दिवसभरामध्ये त्यांना जेव्हा जमेल तेव्हा भगवान विष्णूंचं नामस्मरण करावे. मुलांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या ज्या काही मनोकामना आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तसेच एखादं धान्य गरिबांना दान करायचं आहे, ज्यांना खूप गरज आहे, या धान्याची ज्यांना खूप गरज आहे तर त्यांना धान्य दान करायचं आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. 2-3 थेंब गंगाजल टाका आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षता घ्या, धूप दीप घ्या. तसेच एक कलाव्याचा धागाही घ्यायचा आहे जो लाल पिवळ्या रंगाचा असेल. तर या सर्व वस्तू घेऊन आपल्याला तुळशीजवळ जायचं आहे. तर हा उपाय दुपारी 4पर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता.
तर सर्व पंचोपचार देवांची पूजा झाल्यानंतर हे ताट घेऊन घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत जायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि त्यामधून बाकी पाणी हे उरवायचं आहे. त्यानंतर ते उरलेलं पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. पण हे पाणी खाली पडेल, जमिनीवर पडेल अशा पद्धतीने तुळशीला अर्पण करायचे आहे. फक्त तुळशीच्या बाजूने आपल्याला उभं राहून तुळशीच्या खाली आपल्याला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि तुळशीला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर कलाव्याचा जो धागा आहे तर याला चिमूटभर हळद पाण्यामध्ये ओली करून घ्यायची आहे आणि त्या धाग्याला लावायचे आहे आणि हा धागा घेऊन तुळशीसमोर उभं राहायचं आहे आणि इच्छापूर्तीसाठी मनोकामना प्रार्थना करायची आहे आणि तो धागा तुळशीला बांधायचा आहे. तर 2 मुलं असतील तर 2 धागे घ्या आणि मनोकामना बोलून धागा बांधा. आणि जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर घरातील कोणीही हा उपाय करू शकतं. तर 4पर्यंत केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त 12 ते 12:30 या दरम्यान तुम्ही हा उपाय करू नका. तर असं केल्याने मुलांच्या मार्गात येणारे ज्या अडचणी आहेत त्या सर्व कमी होण्यास मदत होईल. मुलांच्या मार्गामध्ये येणारे जे अडथळे आहेत तेही कमी होतील आणि मुलांची प्रगती होईल, त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर अवश्य आज कामदा एकादशीच्या निमित्ताने तुम्ही तुळशीला ही वस्तू अर्पण करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.